नमस्कार, आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त कडाक्याची थंडी पडलेली आहे आणि थंडीमध्ये काहीतरी गरमागरम आणि कुरकुरीत आणि चटपटीत झालं पाहिजे. तर चला मग त्यासाठी आज आपण बटाट्यापासून मस्त असं स्नॅक्सची रेसिपी पाहणार आहोत. एकदम सोपी आहे आणि झटपट होणारी सुद्धा आहे. त्यासाठी इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाटे आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत. मी त्या अशा पद्धतीने बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. तुम्ही बतईच्या साहाय्याने किंवा विळीच्या साहाय्याने याची साल काढून घेऊ शकता. मी ते दोन्ही बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. साल काढून घेतल्यानंतर बटाटा आपल्याला मधोमध कट करून घ्यायचा आहे आणि परत याला आपण कट करून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कट करून घेऊ शकता, जेणेकरून याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. चौकोनी आकारामध्ये होतील असे आपण याचे तुकडे करून घेऊया. आता आपण जे बटाटे कट करून घेतलेले होते त्याला एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे बटाटे 2-3 वेळेस स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. मी ते पाणी टाकून बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. धुवून घेतल्यानंतर गॅसवर आपण पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये जे आपण बटाट्याचे काप करून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहेत आणि याला आपल्याला एक 4-5 मिनटं उकळून घ्यायचे, जेणेकरून पाण्याला पूर्ण उकळी आल्यानंतर 1-2 मिनटं त्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया आणि या पाण्याला उकळी काढून आपण एक 2-3 मिनटे बटाटे शिजवून घेऊया. पूर्ण जास्त मऊ होतील इतपत आपल्याला हे शिजवून घ्यायचे नाहीत, थोडेसे ते कच्चेच राहिले पाहिजेत. म्हणजे 80% बटाटे आपले शिजले गेले तरीही भरपूर झाले. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही, 1-2 मिनटं आपण हे पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. नंतर आपण लगेचच गॅस बंद करून घेतलेला आहे आणि गॅस बंद करून घेतल्यानंतर आपण हे काढून घेऊया. आता बटाटे काढल्यानंतर लगेच आपल्याला थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. एकदम थंड पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे बटाट्याचे काप टाकून घेतलेले आहेत आणि थंड पाण्यामधून सुद्धा आपल्याला लगेचच हे काढून घ्यायचं आहे. बटाटे आपल्याला थंड पाण्यामध्ये सुद्धा जास्त वेळ ठेवायचे नाहीत. थंड पाण्यातून काढल्यानंतर याला आपण कॉटनच्या कपड्यावर टाकून घेणार आहोत, जेणेकरून ते आपल्याला कोरडे करता येतील किंवा तुम्ही हे टिश्यू पेपरवर काढले तरीही चालेल. आता मी ते सगळे बटाट्याचे तुकडे कॉटनच्या कपड्यावर काढून घेतलेले आहेत. कपड्यावर काढल्यानंतर याला आपण हलक्या हाताने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे, म्हणजे कोरडे होईपर्यंत आपण हे पुसून घेतलेले आहेत. आता हे बटाट्याचे आपले काप पूर्ण कोरडे झालेले आहेत. कोरडे झाल्यानंतर परत याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे कॉर्न स्टार्च टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपले बटाटे हे क्रिस्पी होतात तळल्यानंतर. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून सगळं कॉर्न स्टार्च हे आपल्या बटाट्याच्या कापाला लागेल. आता आपण याला बाजूला ठेवून देऊया. आणि त्यानंतर मी ते एक वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि 2 चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ हे पाण्यामध्ये विरघळलं गेलं पाहिजे. त्यानंतर गॅसवर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जे आपण बटाट्याचे काप करून घेतलेले होते ते टाकून घेऊया. तळताना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचं आहे, म्हणजे ते छान सगळ्या बाजूने व्यवस्थित तळतीलसुद्धा. आता आपण याला हलवत राहूया, म्हणजे बटाटे आपले सगळ्या बाजूने व्यवस्थित तळले जातात. थोडेसे तळल्यानंतर यामध्ये आपण जे मीठ आणि हळद याचं पाणी एकत्र करून घेतलेलं होतं ते अर्धा चमचा टाकून घ्यायचं आहे. टाकताना काळजीपूर्वक टाकून घ्या, नाहीतर अंगावर उडण्याची शक्यता असते. आपण हे मीठ आणि हळदीचं पाणी टाकल्यामुळे बटाटे हे सगळ्या बाजूने व्यवस्थित असे क्रिस्पी होतात आणि कलर पण छान येतो, अगदी बाहेरच्यासारखा कलर येतो. त्यामुळे आपण हे मीठ आणि हळदीचं पाणी टाकून घेतलेलं आहे. हे बटाट्याचे काप आपले तळून झालेले आहेत, याला मी काढून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता काढतानाच कलर हा खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर हळद आणि पाणी टाकायचं नसलं तर नाही टाकलं तरीही चालेल. आता काढून घेतल्यानंतर याच्यावर मी ऑर्गॅनो टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर चाट मसाला टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आणि हे सगळं आपण हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे खायला खूप टेस्टी आणि चवदार लागतात. आणि याला आपण सॉससोबत काढून घ्यायचं आहे. यातला एक मी तुम्हाला तोडून पण दाखवते, तुम्ही पाहू शकता खूप मस्त झालेले आहेत आणि सॉससोबत खायला तर खूप छान लागते. काहीतरी वेगळं आणि नवीन खायला मिळालं तर मुलांना खूपच आवडेल. मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.